सागरमाळ क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं शास्त्रीनगर मैदानावर 40+ Kolhapur senior premier league cricket स्पर्धा सुरू आहेत. या स्पर्धेत आज सनराईज स्पोर्ट्स आणि किरण तात्या आर्मी स्पोर्ट्स संघांनी प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश केला. Kolhapur आतील जुने जाणते क्रिकेटपटू आणि सागरमाळ क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष काका पाटील, किरण खतकर, रवी लाड यांच्या पुढाकारातून शास्त्रीनगर मैदानावर सिनियर खेळाडूंच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या स्पर्धेमध्ये आज सनराईज स्पोर्ट्सनं किरण तात्या आर्मी संघावर 7 धावांनी विजय मिळवला. दुसऱ्या सामन्यामध्ये MM स्पोर्ट्स संघानं ओल्ड स्टार स्पोर्ट्स संघावर 9 धावांनी विजय मिळवला. सनराईज स्पोर्ट्सनं MM स्पोर्ट्सवर 5 विकेटनी मात केली. सायंकाळच्या सत्रामध्ये किरण तात्या आर्मी स्पोर्ट्स संघानं ओल्ड स्टार स्पोर्ट्सवर 13 धावांनी विजय मिळवला. तसंच MM स्पोर्ट्सवर देखील 3 विकेटनी विजय मिळवला. त्यामुळं सनराईज स्पोर्ट्स आणि किरण तात्या आर्मी स्पोर्ट्स संघांना उपांत्यपूर्व फेरीमध्ये प्रवेश मिळाला.